Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
कुमारी शौर्या दीपक पाटील या दोन वर्षाच्या मुलीच्या शस्त्रक्रियेसाठी पाच लाख वीस हजार मदत मंजुरीचे पत्र तिच्या पालकांकडे देताना आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे. आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नाने दोन वर्षाच्या मुलीच्या शस्त्रक्रियेसाठी पाच लाख वीस हजारांची मदत मंजूर. सोनी, तालुका मिरज येथील कुमारी शौर्या दीपक पाटील, वयवर्ष दोन, या बालिकेच्या शस्त्रक्रियेसाठी राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत रक्कम रुपये पाच लाख वीस हजार मंजूर करण्यात आले आहेत. सदर बालिकेच्या शस्त्रक्रियेसाठी या योजनेतून रक्कम मंजूर व्हावी यासाठी मिरजेचे आमदार, माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी पाठपुरावा केला होता. नुकतीच ही शासकीय मदत मंजूर झाली असून त्याबाबतचे पत्र आज मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी या बालिकेच्या पालकांकडे सुपूर्द केले. यशस्वी कान नाक घसा हॉस्पिटल येथे ही शस्त्रक्रिया केली जाणार आहे. सदरची मदत मिळवून दिल्याबद्दल या मुलीच्या पालकांनी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचे आभार मानले आहेत. या लहान बालिकेवरील ही शस्त्रक्रिया निश्चितपणे यशस्वीपणे पार पडेल व यापुढेही काहीही मदत लागल्यास ती मिळवून दिली जाईल, असे आश्वासन यावेळी आमदार खाडे यांनी या मुलीच्या पालकांना दिले.